दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
The news plus channel आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलच्या गणेशोत्सवांतर्गत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. मेट्रोकास्ट नेटवर्कचे डायरेक्टर रवींद्र पाटील तसंच पोलीस अधिकारी बाळासाहेब गायकवाड, राष्ट्रवादीचे नेते किसन जाधव, डॉक्टर श्रेया देशपांडे, डॉक्टर चारुदत्त पाटील, काँग्रेसचे नेते चेतन नरोटे, दिगंबर मेटकरी, महादेव एरनार, वासुदेव एरनार आदी मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाच्या मूर्तीची महाआरती यावेळी करण्यात आली. The news plus चॅनलचे वृत्त संपादक जयपाल खेडकर, त्यांच्या पत्नी भारती खेडकर तसंच युवराज चाकोते, विश्वनाथ म्हमाणे, ॲडव्होकेट देशपांडे, श्रीदेवी बोळकोटे, जयश्री निंबाळे, प्रतिभा पारे, माधुरी अक्कलवाडी, मयुरी अक्कलवाडी, गणेश इरकाल, चेतना म्हेत्रे, सोनाली शास्त्री, पराग शास्त्री, दिग्विजय पवार, चंद्रकला ढोले, शहाजी ढोले, संकेत ढोले, प्रज्ञा कुमठेकर, वृषाली कुमठेकर, शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, आहादभाई शेख यांसह विविध क्षेत्रातील विविध स्तरातील मान्यवरांच्या हस्ते मंगलमूर्तीची महापूजा करण्यात आली. The news plus चॅनलचे director Tatyasaheb Pawar, director Umakant Chaunde, smart Maharashtra चॅनलचे संचालक योगेश वाघ, क्राईम रिपोर्टर तथा पोलीस मित्र राजकुमार श्रीमान, ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण, विशेष प्रतिनिधी संजय कुलकर्णी, मुख्य कॅमेरामन विजय कालेकर, इन स्मार्ट मीडियाच्या marketing executive Nayana Vaddo, office coordinator Varsha Mhamane आदींची यावेळी उपस्थिती होती. तत्पूर्वी the news plus चॅनलचे डायरेक्टर तात्यासाहेब पवार, डायरेक्टर उमाकांत चौंडे आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलचे डायरेक्टर योगेश वाघ यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार केला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी चॅनलच्या विधायक उपक्रमशीलतेची प्रशंसा करून शुभेच्छा प्रकट केल्या.
The news plus च्या गणपतीच्या आज पूजेकरता आपण मला बोलवलात. आज लास्ट दिवस, नऊ दिवस कसे गेले गणेशाचे कळाले नाहीत. आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं गणपती बाप्पा हे वर्षानुवर्ष लोक वाट बघतात आणि नऊ दिवस कसं जातात. उद्या लास्ट दिवस आहे आणि उद्या अनेक लोकांच्या मिरवणूक आहेत. पण आमच्या तात्याजी पवार, दुसरे आमचे सहकारी चौंडे साहेब, हे न्यूज प्लस चॅनल प्रत्येक घराघरामध्ये आज पोचलेलं आहे. दोन्ही कष्टाळू माणसं आहेत. तात्या पवार तर मी गेले तीस वर्ष झालं बघतो, चौंडे साहेबाला तीस वर्ष इन वृत्तदर्शनपासून बघतो. ही जोडी स्वतःला होऊन घेतली आहे. ही समाजसेवा बी आहे, प्लस एक समाजसेवा आणि सगळ्यांना घेऊन जाण्याचं एक पहिल्यापासून त्यांचं धोरण आहे. आणि अनेक प्रसंग अडचणी झाले, अनेक वेळा संकट आले, अनेक वेळा चॅनल अनेक बंद पडले, पण त्यांनी जिद्द आणि कष्ट सोडले नाही ह्या लोकांनी. त्यामुळे आज एक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे तर मी आत्ता माहिती घेतली, कर्नाटक, आंध्र बऱ्याच ठिकाणी हे आपलं the news channel चालतं आहे. मी सोलापूर शहर अध्यक्ष नात्यानं आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. तर पाऊस तर भरपूर पडला आहे, नेहमी आम्ही पावसाची मागणी करतो, आमच्या महिलांना पाणी मिळावं, पण निश्चित समाधान पाऊस आहे, शेतकऱ्याचे देखील समाधान आहे. पण सोलापूर शहराच्या युवकांना हाताला काम मिळावं. सोलापूर शहरामध्ये आता I T park अनेक लोकांची मागणी आहे, ते I T park देखील सोलापूर शहरामध्ये झालं. जे पुण्या मुंबईला आपले मुलं गेले आहेत बेंगलोरला, ते सोलापूर शहरामध्ये येतील. आज आपण मला पूजा करता बोलवलं तात्याजी चौंडेजी, तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. भविष्यकाळात आमच्यावर तुमचं प्रेम राहील, तुमचं देखील आमच्यावर प्रेम आशीर्वाद राहावा ही या चरणी गणेशचरणी प्रार्थना करतो.
बुद्धीची देवता श्री गणेशाच्या आज पूजनासाठी Maharashtra channel, smart Maharashtra channel आणि live Solapur sorry the news Solapur या चॅनलच्या कार्यक्रमप्रसंगी याचे संपादक आदरणीय तात्यासाहेब पवार, उमाकांत चौंडेसाहेब, वाघ सर आणि कॅमेरामन कालेकर आणि त्यांचे संपूर्ण टीम हे सातत्यानं प्रसि प्रसारमाध्यमामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम असतं आणि त्या कामाच्या अनुषंगानं आज या स्टुडिओमध्ये श्री गणेशाची प्रतिष्ठापनेचा पूजेचा मान माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळाला, त्याबद्दल मी चॅनेलचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि चॅनेलच्या माध्यमातून सोलापूरचे अनेक विषय यापूर्वी देखील सातत्यानं आवाज उठवण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून केला गेलेला आहे. यापुढील काळात देखील तरुण विद्यार्थी असतील, माता भगिनी असतील, वृद्ध ज्येष्ठ नागरिक असतील आणि सोलापूरकरांच्या जिव्हाळ्याच्या सर्व विषयाच्या संदर्भातलं जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जो आजपर्यंत मांडत गेलेला आहे, यापुढे देखील आपल्या चॅनलला असंच प्रतिसाद मिळो आणि चॅनलच्या माध्यमातून सोलापूरकरांचे विविध प्रश्न शासन दरबारी मांडून त्याला न्याय मिळो अशी आशा व्यक्त करतो आणि गणरायाचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सोलापूरकरांना सुखी समाधानी ठेव असं गणरायाचरणी प्रार्थना आणि प्रार्थना करून मी त्यांचा आशीर्वाद घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
The news plus smart Maharashtra news चॅनलच्या या आजच्या गणेशोत्सवाच्या पूजेच्या निमित्ताने इथं यायला मिळालं, गणरायाची आरती करायला मिळाली, मान सन्मान दिला, त्याबद्दल श्री योगेश वाघ यांचे मी माझ्या परिवारातर्फे आभार व्यक्त करतो आणि या चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि गणरायाला अशी विनंती करतो की आपल्या सर्वांची भरभराट या चॅनलच्या माध्यमातून होऊ देत, अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना आपण करतो. जय.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर चारुदत्त पाटील. मी एक ओरल अँड मॅक्झिलोफेशियल प्रॉस्थोडॉन्टिस्ट आहे. सोलापूरमध्ये सहा वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. माझं फील्ड असं आहे की आम्ही परत पेशंटचं रिहॅबिलिटेशन करतो. म्हणजे ज्या पेशंट्सला दात नाही आहेत किंवा ॲक्सिडेंटमुळे दात वगैरे पडले असतील तर फिक्स दात बसवणे किंवा गाठगालाची कवळी बसवणे, त्याच्यामध्ये मी स्पेशलिस्ट आहे. परत पोस्ट कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये पण आपण रिहॅबिलिटेशन खूप एक्सपर्ट वेने मी करू शकतो आणि हे सहा वर्षापासून सुरू आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर श्रेया पाटील. मी एंडोडॉन्टिस्ट आहे, म्हणजे मी रूट कॅनल स्पेशालिस्ट आहे. स्मार्ट महाराष्ट्र आणि न्यूज प्लस ह्यांनी आम्हाला गणेश पूजनासाठी बोलवलं, ह्याच्या बाबतीत त्यांचा धन्यवाद.
सन्मान्य तात्यासाहेबांनी आमच्या हातनं केली, आम्हाला जो मान सन्मान दिला आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. व हे चॅनल गेले अनेक वर्ष त्यांचा माझा कौटुंबिक राजकीय संबंध आहे आणि लोकांचे सत्य हे खरं समोर आणायचं काम हे आत्तापर्यंत त्यांनी करत आहेत. पुढच्याही त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो, पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी Mayuri Akkalwadi, owner of Vijay Construction and Activate Gym. आज आम्हाला इथे the Smart Maharashtra News Channel and the प्ल न्यूज प्लस यांच्याकडून गणेश आरतीला निमंत्रित केलेलं, त्यामुळं मी खूप खूप धन्यवाद आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश इरकल, केरला थेरपी सेंटरचे डायरेक्टर. सोलापूरमध्ये मागील बारा वर्षापासून केरला थेरपी सेंटर हे सर्वांचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप कार्य करत आहे. तर आपल्या इथे सोलापूरमध्ये the smart मीडियातर्फे यांनी आपल्या केरला थेरपी सेंटरकडून डायरेक्टर म्हणून मला बोलवून जो आरती करण्याचा मान दिला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि असं स्मार्ट न्यूज चॅनलचं प्रसार होत जावो, बाप्पा त्यांना भरपूर काही समृद्धी मिळो आणि केरला थेरपी सेंटर जे काही सहकार्य मिळेल ते सर्व काही मिळू दे, अशी कृपा आशीर्वाद दे अशी मी.
अ, नमस्कार सर्वांना, मी सोनाली शास्त्री. आज इथे स्मार्ट अ, महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि न न्यूज प्लस चॅनलने अ, जे गणपती पूजेसाठी आम्हाला इथे बोलवलं होतं त्यासाठी खूप खूप मी त्यांचे आभारी आहे. आणि मा म- म्हणजे महाराष्ट्र न्यूज चॅनलनी अगोदरच मला माझा सन्मान केलेला आहे, तेव्हापासून मी ओळखते. त्यांचं खूप नाव आहे आणि त्यांचं जे काम आहे अ, सोलापूरमध्ये तर ते म- म्हणजे खूप सोलापूरच्या म, जनतेसाठी खूप उपयुक्त आहे. तर असंच त्यांची भरभराटी हो आणि प्रगती हो हीच ईश्वरचरणी इच्छा. Thank you.
Smart Maharashtra news the news plus आजच्या गणरायाच्या आरतीचा मान मला मिळाला. गणरायाचरणी प्रार्थना करतो. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा गणेशोत्सव काळात लढला आणि गणरायाच्या कृपेनं तो यशस्वी झाला. त्या लढ्यामध्ये शासनाने कुठलं आमची फसवणूक करणे ही गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम गणेश भक्तांना या उद्या होणाऱ्या विसर्जन मिरवणुकीच्या व गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आहात शेख न्यूज प्लस चॅनलच्या गणेश आरतीसाठी आलो होतो. येऊन आनंद वाटला. माझ्या हार्दिक शुभेच्छा.
Smart Maharashtra the news plus channel. माझे नाव चेतना म्हेत्रे. आज गणेशोत्सवाबद्दल अ, माझ्या हस्ते पूजा केल्या, मला मान सन्मान दिलं, त्याबद्दल मी ह्यांची खूप आ- आभारी आहे आणि सगळ्यांना गणेशोत्सवाबद्दल हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ प्रज्ञा कुमठेकर, कुमठेकर रियाल्टी आणि मल्लिकार्जुन लँडमार्कची ओनर. आज गणरायाच्या या पूजेच्या निमित्ताने स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे आज पूजेचा जो आम्हाला मान दिला त्याबद्दल योगेश वाघ सरांचे आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक आभार. योगेश वाघ सरांचा परिचय तर फार जुना आहे आणि त्यांचं न्यूज चॅनल खरोखर काहीतरी सोलापुरात एक नवीन करून दाखवायची जी तळमळ आहे ती त्यांच्यामार्फत आम्हाला संपूर्ण आपल्या सोलापूरकरांना दिसत आहे. त्यांच्या या चॅनलची भरभराट होऊ देत. नवनवीन कार्यक्रम त्यांच्या चॅनलमार्फत सोलापूरकरांना आज आवर्जून बघायला मिळत आहेत. नवीन नवीन क्षेत्रातील घडामोडी माहिती कळत आहेत. तर या गणरायाच्या या मंगल उत्सव समयी मी एकच प्रार्थना गणरायाच्या चरणी करेन की त्यांच्या या चॅनलची भरभराट होऊ देत आणि अजून सोलापूरकरांना त्यांच्या या सेवेचा लाभ होऊ देत.
चालू ठेवतो. आज the news channel आणि स्मार्ट महाराष्ट्र यांनी मला गणपतीला बोलवल्याबद्दल अ, त्यांचं खूप खूप आभार आणि अशीच प्रगती त्यांची हो त्याबद्दल पुढील शुभेच्छा देण्यासाठी मी तो उभा आहे आणि प्रगती व्हावी त्यासाठी परत पुढील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. न्यूज प्लस चॅनल आणि स्मार्ट महाराष्ट्र यांच्या वतीने आज जो गणेशोत्सवाचा कार्यक्रम झाला त्याच्यासाठी आम्हाला आरतीसाठी आमंत्रित केले होते, त्याबद्दल सगळ्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानते.
आणि महाराष्ट्र स्मार्ट महाराष्ट्र या चॅनलतर्फे आम्हाला गणपती पूजेसाठी इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल आदरणीय तात्यासाहेब पवार, आमचे गुरुबंधू आदरणीय उमाकांतजी चौंडे साहेब आणि तसेच मित्र सन्माननीय वाघसाहेब यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ब्रह्मदेव दादा माने ब सहकारी बँकेचा संचालक या नात्याने सोलापूरला चांगल्या पद्धतीने योजना याव्यात आणि सगळं काही गणरायाच्या ह्याच्यानुसार व्यवस्थित व्हावं अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. मला बोलवलं, माझ्या समवेत आमचे बंधू सन्माननीय विशालांना ताकमुगे यांना देखील बोलवलं, आमचा मान सन्मान केलात, त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करीत आहे.
आणि इथं गणपती पूजाला बोलवल्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक आभार आहे.
बाळासाहेब, सध्या डीजे मुक्तीचं वातावरण स- संपूर्ण सोलापुरात चालू आहे. डीजे मुक्त व्हावं असं सगळ्यांची इच्छा आहे.
हां.
काय वाटतं तुम्हाला?
नाही होणार ना ते चॅनल.
सगळ्यांनी सहमत आहे म्हणायचं.
हां, डी जे मुक्त झालेलंच आहे.
कारण का डीजेमुळे बरेच ग- गैरसोय नागरिकांचे होतात, बऱ्याच दुष्परिणाम त्याचे होतात, म्हणून सर्व संस्था सोलापुरातल्या जागृत झालेल्या आहेत आणि पोलीस आयुक्तांपर्यंत त्यांनी निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत निवेदन दिलेलं आहे.
बरोबर. हं, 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 हं,
तर सोलापूर शहर डीजे मुक्त व्हावं म्हणून काय सांगाल सर?
हं, हं.
बरोबर आहे.
नाही, होणारच आता.
बरोबर.
सर्व प सर्व लोकातून म्हणजे जनतेतून उठाव झालेला आहे. पोलीस आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं चांगलं लोक ऐकत आहेत. हां, त्यामुळे ते होणार, शंभर टक्के होणार.
The Maharashtra news आणि the news plus या चॅनलने आम्हाला आज गणपतीच्या आरतीसाठी बोलवलं, त्याबद्दल आम्ही the Maharashtra Maharashtra news चॅनलचे आज आम्ही आभारी आहोत. विशाल ताकमोगे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.